मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा? आणि बाळा नांदगावकर साहेब, गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी?
बोलत असताना तुम्ही स्पष्टपणे बोलला पाहिजे की मी पोल्युशन बद्दल बोलतोय, कारण तुमच्या वक्तव्याचा जर कोणी कोणाच्या धार्मिक भावना तिथं दुखवल्या जात असेल तर ते योग्य नाही असं मला तरी वाटतं.
ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत. ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही?
एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. त्या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
धार्मिकता बघत मी तिथं महाकुंभला गेलो होतो, पवित्र नदीमध्ये स्नान केलं, प्रेरणा ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं मिळाली. आणि एखादी चांगली गोष्ट आपण जेव्हा करतो, एखादा अनुभव जेव्हा आपण धर्माचा नाही तर चांगल्या विचाराचा घेत असतो, तो विचार लोकांपर्यंत जावा या दृष्टिकोनातून हजारो लिटर गंगाजल त्या तिथलं मी महाराष्ट्रामध्ये आणलं होतं. आमदारांना दिलं, MLCंना दिलं, माझ्या विरोधकाला दिलं, मतदारसंघामध्ये दिलं, मित्रपरिवाराला दिलं, कारण की चांगल्या भावनेतून दिलं. फक्त raj thackeray साहेब जे काल बोलत होते ते कदाचित पोल्युशनच्या बाबतीत बोलत होते. एकतर नदीच्या पाण्याचा जो विचाराची ताकद आहे जबरदस्त आहे, त्याला कुणी काय करू शकत नाही. पण पोल्युशनच्या बाबतीत raj thackeray साहेब जे बोलत होते ते काही अंशतः खरं आहे. जर पोल्युशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर नदीवर जो आजपर्यंत हजारो कोटीचा खर्च झालाय तेवढी नदी तिथं स्वच्छ वाटत नाही, त्यामुळे तो पैसा गेला कुठं असा प्रश्न कदाचित raj thackeray साहेबांना पडत असेल. पण बोलत असताना तुम्ही स्पष्टपणे बोलला पाहिजे की मी पोल्युशन बद्दल बोलतोय, कारण तुमच्या वक्तव्याचा जर कोणी कोणाच्या धार्मिक भावना तिथं दुखवल्या जात असेल तर ते योग्य नाही असं मला तरी वाटतं.
तुम्ही देखील पाणी आणलं, पाण्याची खरोखर परिस्थिती तशी होती का किंवा पाणी दूषित होती की चांगलं होतं? तुम्ही आणलेलं पाणी.
हजारो लिटर पाणी तिथून जे आणलं ते पाणी सहसा जेव्हा गंगाजल असतं, पवित्र गंगाजल असतं, तेव्हा लोक लहान मुलांना प्यायला देतात, पिऊ शकतात, नाहीतर आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून लहान मुलांना तिथं पाणी ते दिलं जाऊ शकतं. त्यामुळे तिथून जे पाणी आणलं ते दिसत असताना गढूळ होतं, थोडंसं दूषित होतं. दूषित मी ताकदीच्या बाबतीत नाही पण पोल्युशनच्या बाबतीत बोलतोय. त्यामुळे लहान मुलांना कोणाला त्रास होऊ नये जर पिलं आणि नाही तर आंघोळ केली, म्हणून मी माझ्या ऑफिसच्या माध्यमातून ते थोडं फिल्टर केलं होतं. म्हणजे ते थोडंसं त्यातलं जे काही अंश ते पोल्युशनचे ते बाजूला काढले होते. त्याचा अर्थ काय पाण्याची ताकद कमी झाली अशी नाही, पण मग पोल्युशन नक्कीच तिथं आहे. त्याच्याबद्दल एक दीर्घकालीन विचार करून सरकारकडे योग्य अशी योजना सुद्धा आणण्याची जरूरत.